उद्धव ठाकरेंनी सिंधुदुर्गाला किती पैसे दिले आणि काय अधिकार आहे कोकणावर बोलायचा, असं नारायण राणे यांनी म्हटलंय. ते आता लोकनाट्य येणार आहेत खालून वरपर्यंत काम करायला. त्यांनी सिंधुदुर्गाला किती पैसे दिले आणि 2.5 वर्षातील आकडेवारी नेमकी किती आहे ती मागवा, नाहीतर मी तुम्हाला देतो आणि मग कळेल की काय अधिकार आहे त्यांचा कोकणावर बोलायचा आणि यायचा देखील. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं की ज्या दिवशी ते येतील त्या दिवशी कोंबडी वडे मासे बंद करा, असं देखील नारायण राणे यांनी म्हटलं आहे.
अभिनंदन करा ना, नुसतं पाहायला मिळाले काय, चांगली गोष्ट आहे. पालकमंत्र्याचं अभिनंदन करा, खरं की नाही? चांगली गोष्ट. जिल्ह्याच्या दृष्टीने खेळीमेळीच्या वातावरणात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करावा. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ज्या योजनांसाठी पैसा येतो 100% खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये निलेश राणे असतील, म्हात्रे, मी आणि पालकमंत्री, आम्ही हे सगळ्या प्रश्नाचा आढावा घेऊन सगळी कामं मार्गी लागावी आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावे हे आमचे प्रयत्न आहेत.
दादा, ड्रग्सचा विषय प्रामुख्याने वारंवार या बैठकीत समोर येत होता.
नाही, या मीटिंगवर पहिल्यांदाच आम्ही म्हटला आणि त्यामुळे या जिल्ह्यात ड्रग कुठेही सापडणार नाही या प्रकारचे आम्ही हे करू आणि ते पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले.
दादा, घोडगे सोनवडे कोल्हापूर रस्ता जो रस्ता होतोय त्याला चालना मिळाली आहे. तर आपण सुद्धा यासाठी पाठपुरावा केला. 550 कोटीचा निधी मंजूर होण्याची शक्यता आहे आणि नवीन अलाइनमेंट झालेलं आहे यामध्ये.
नाही, जे लागतील त्या रस्त्याला पैसे देणार, पैशाचं निधीचं काय हे नका, आम्ही आहोत, पैसे मिळतील.
Thank you.
तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे ना खालून वरपर्यंत काम करायला, ते 2.5 वर्ष मुख्यची जरा आकडेवारी मागवा, नाही तर मी तुम्हाला देईन. किती पैसे सिंधुदुर्गाला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी, दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतो.
दादा, तुमच्या प्रयत्नातून पुन्हा चिटी एकदा ऍक्टिव्ह झालोय. 18 तारीखपासून पुन्हा विमान होत आहे.
आता इंडिगो पण येणार, इंडिगो पण येणार, सगळे आता ते कधीच बंद नाही. विमानं सगळी म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहे. पण लोकांनी प्रवास करावा, त्यासाठी उत्पन्न वाढावं, उद्योगधंदे करावे, हाही प्रयत्न आम्ही करतो.